sangamner खुर्दची ग्रामपंचायत देणार अंत्यविधीसाठी सरपण आणि दफनविधीसाठी पेटी. तर वृक्षतोडीमुळे पर्यावरणाची मोठी हानी. अंत्यविधीसाठी सरपण न वापरता त्याऐवजी शेणापासून बनवलेल्या गौऱ्यांचा होणार वापर, उपसरपंच शिंदे. बघा सविस्तर NEWS NMP. नमस्कार विशाल, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती संगमनेर खुर्द परिसरातली. प्रेक्षकांनो, कुटुंबातील व्यक्तीच्या निधनामुळे दुःखात असलेल्या कुटुंबाला आधाराचा हात देत त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी लागणारे सरपण अथवा दफनविधीसाठी लागणारी लाकडी पेटी मोफत देण्याचा निर्णय संगमनेर खुर्द ग्रामपंचायतीने घेतला आहे. ग्रामपंचायतच्या या सेवाभावी निर्णयामुळे गरीब आणि दीनदुबळ्यांना आधार मिळणार आहे. संगमनेर खुर्द ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. गावातील कोणीही व्यक्ती मृत्यू पावली तर तिच्या अंत्यसंस्कारासाठी सरपणाची गरज भासते. मुस्लिम अथवा ख्रिश्चन समाज मृत्यू व्यक्तीचे दफन करतो, त्यासाठी लाकडी दफनपेटीची आवश्यकता असते. कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना यासाठी आर्थिक भार सोसावा लागतो. त्यांच्या दुःखात सहभागी होत त्यांना आर्थिक सहकार्य व्हावे या उद्देशाने संगमनेर खुर्दच्या ग्रामपंचायतीने हा निर्णय घेतला आहे. पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनेही ग्रामपंचायतीने विचार केला असून भविष्यामध्ये अंत्यविधीसाठी सरपणाऐवजी शेणाच्या गौऱ्यांचा वापर करण्याच्या दृष्टीने ग्रामपंचायत विचार करत आहे. यासाठी संबंधित पुरवठादारांशी बोलणे देखील सुरू आहे. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा या संत वाचनाप्रमाणे मृत्यूनंतरही त्याचा प्रवास चांगला व्हावा या उद्देशाने ग्रामपंचायतच्या वतीने सुंदर असा वैकुंठ रथ देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे वृक्षतोडीमुळे पर्यावरणाची मोठी हानी होती. ही बाब लक्षात घेऊन ग्रामपंचायतीने भविष्यात अंत्यविधीसाठी लागणारे सरपण न वापरता त्याऐवजी शेणापासून बनवलेल्या गौऱ्यांचा वापर करण्याचा निर्णय घेतला आहे. या गौऱ्यांची उपलब्धता करण्यासाठी जवळील पांजरपोळ आणि इतर सेवाभावी संस्थांशी संपर्क केला असून त्याबाबतची बोलणी अंतिम टप्प्यात आली असल्याची माहिती संगमनेर खुर्दचे उपसरपंच गणेश शिंदे यांनी दिली आहे. Bureau report, NEWS NMP, Sangamner.